ही दृश्य पहा. शिरूरचे खासदार Amol Kolhe यांनी अशी कृती का केली असेल असा प्रश्न तुम्हाला पडला असेल ना? तर त्याचं झालं असं की सध्या लोकसभा निवडणुकांचा प्रचार जोरात सुरू आहे. अशाच एका प्रचारादरम्यान भोसरी विधानसभेतील दौऱ्यावर असताना Amol Kolhe हे मतदारांच्या भेटीगाठी घेत होते. यावेळी मतदारांनीही अगदी उत्साहात त्यांचं स्वागत केलं. खासदार कोल्हे यांच्या स्वागतानंतर सोसायटीतील रहिवाशी आपलं मनोगत मांडत होते आणि त्याच वेळी या व्हिडिओमध्ये तुम्हाला जे ज्येष्ठ नागरिक दिसलेत ते आपलं मनोगत मांडायला सुरुवात करतायत. आपल्या मनातील खदखद ते व्यक्त करत असताना या नागरिकानं माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याबद्दलची नाराजी तीव्र शब्दात व्यक्त केली. ही टीका लक्षात येताच अमोल कोल्हेंनी तत्काळ त्यांना थांबवलं आणि चक्क त्यांच्या हातातला माईकच ओढून घेतला. अमोल कोल्हेंच्या या कृतीचा व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. आपण अशी कृती नेमकी का केली आहे याचं स्पष्टीकरणही अमोल कोल्हेंनी दिलंय. काय म्हणतायत Amol Kolhe, तुम्हीच ऐका.
वेळेला आणि आमच्या आंबेगाव शिरूर मतदारसंघातील शिलेदाराला काय दिलं नव्हतं आपल्या शरद पवार साहेबांनी, त्याला रंकाचं राव केलं. साधा लेखनिक माणूस, त्या माणसाला गृहमंत्री पदापर्यंत नेलं.
त्यांचा अपघात झाला आहे. ते आता हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत.
झालाय पण शरद पवार साहेबांना किती
राजकीय सुसंस्कृतपणा, माझी आपल्याला विनंती, काका आपण वयाने मोठा आहात, आपल्या भावना समजू शकतो, पण ते आता हॉस्पिटलमध्ये आहेत. आपण ही राजकीय सुसंस्कृतता जपूयात. माझी तुम्हाला विनंती आहे की समोरून राजकारणाचा स्तर जरी घसरला तरी माझी आपल्याला विनंती, आपण राजकारणाचा स्तर सोडूया नको. जर ते इस्पितळात ऍडमिट आहेत तर त्यांच्यावर कोणते राजकारण करू नका. आपल्या वयाचा मान ठेवून मी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुमच्या मतांचा आशीर्वाद द्या. धन्यवाद. जय शिवराय.
राजकारणातली सुसंस्कृतता जपली पाहिजे. वळसे पाटील साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते आत्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि अशा वेळी त्यांना राजकारणाच्या या रिंगणात ओढणं मला योग्य वाटलं नाही आणि त्यामुळे मी त्या ज्येष्ठ नागरिकांकडून माईक घेऊन त्यांना विनंती केली की या संदर्भात आपण अकारण वळसे पाटील साहेबांवर आता टीका करू नका, कारण ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि ही राजकारणातली सुसंस्कृतता आपण जपली पाहिजे. निवडणूक येते जाते, पदं येतात जातात, पण राजकारणाचा स्तर हा घसरू नये हे प्रत्येकाची एक नैतिक जबाबदारी आहे आणि आदरणीय पवार साहेबांची ही शिकवण आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी हा आदर्श घालून दिलेला आहे आणि हा पाळला गेला पाहिजे. या ह्याच्यातून मी त्या ज्येष्ठ नागरिकांना तशी विनंती केली आणि जी वैयक्तिक टीका ही वळसे पाटील साहेबांवर होत होती त्यावरून त्यांना थांबवलं.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, lokmat dot com.